नमस्कार शेतकरी मित्रांनो, टायटल वाचून या विषयाची गंभीरता तुमच्या लक्षात आली असेल. कोंबड्यांना लस देताना होणाऱ्या सामान्य चुका ह्या आपल्या भविष्यातील किती गंभीर होऊ शकतात याविषयी आपण जाणून घेणार आहोत. मी किरण कोळी, Asha Poultry Farm मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. याचं जिवंत उदाहरण तुम्ही बऱ्याचदा बऱ्याच शेडावर पाहिलं सुद्धा असेल. ही माहिती ऐकून तुम्ही नक्कीच तुमचे होणारे हजार रुपयाचे नुकसान टाळू शकता. कोंबड्यांचं आरोग्य राखण्यासाठी लसीकरण ही खूप महत्त्वाची बाब आहे, कारण आजकाल विषाणूजन्य आजार हवेतून पसरून आपल्या शेडावरती पोचून मोठं नुकसान करून जात आहेत आणि त्याला आपला शेतकरी बळी पडतोय. का तर एकच चूक करतोय शेतकरी, म्हणजे वेळेत लसीकरण नाही होत आहे शेतकऱ्याकडून किंवा ते योग्य पद्धतीने होत नाहीये. सामान्यपणे शेतकरी या पाच प्रकारच्या चुका करतो. त्यातली पहिली चूक म्हणजे लसीकरण योग्य पद्धतीने साठवली जात नाही. म्हणजे काय, तर लस ज्यावेळेस आपण घेऊन येतो, आपल्या शेडावरती घेऊन येतो, तर ती बऱ्याचदा आपल्या घरातल्या फ्रीजमध्ये लस देईपर्यंत ठेवली जाते, पण ती लस कोठे ठेवतोय आपण याकडे दुर्लक्ष करतो. कारण लस ही दोन अंश सेल्सिअस ते आठ अंश सेल्सिअस पर्यंत साठवावी लागते. आपण काय करतो, आणली लस की फ्रीजमधल्या खालच्या रेग्युलर कप्प्यामध्ये ठेवतो, की जिथं टेम्परेचर साधारणतः दहा अंश सेल्सिअस ते चौदा ते सोळा अंश सेल्सिअस असतं. त्यामुळं लशीचा वापर करताना ती लस फेल गेलेली असती आणि लस पक्ष्यांना लागत नाही. आणि काय करतो, बऱ्याचदा लस आणल्यानंतर ती फ्रीझर झोनमध्ये ठेवतो. फ्रीज, त्यामुळं काय होतं की त्याचा बर्फाच्या ह्याच्यामध्ये ठेवल्यामुळं तिथं टेम्परेचर मात्र मायनस टेम्परेचर आहे. आपल्याला पाहिजे आहे दोन अंश सेल्सिअस ते आठ अंश सेल्सिअस. मायनस टेम्परेचर असल्यामुळे लस तिथेही फेल होऊन जाते आणि लस दिल्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणजेच थोडक्यात उदाहरण काय की लसीकरण करून सुद्धा आपल्या शेडावर आजार पुन्हा येऊ शकतो, म्हणजेच ती लस फेल गेली. शक्यतो अशा चुका होऊ नयेत असे वाटत असेल तर ज्यावेळेस तुम्ही लस घेऊन आलाय शेडावरती त्यावेळेसच त्याची उपाययोजना करा, लस द्यायचा विचार करा, त्यामुळे ती लस फेल जाणार नाही. दुसरा मुद्दा आणि दुसरी महत्वाची चूक म्हणजे आपण लस ज्यावेळेस ती मिक्स करतो त्यावेळेस बऱ्याचदा शेतकरी द्यायचा विचार करत असतो आणि ती स्टोअर फ्रीजमध्ये आहे अशी मिक्स केलेली ठेवतो. तो कालावधी दोन तासाच्या वरचा सुद्धा असू शकतो. अशा वेळेस ती लस दोन तासाच्या वरती कालावधी गेल्यामुळं दिल्यावर सुद्धा ती फेल जाऊ शकते, म्हणजे लस पुन्हा होऊन काही उपयोग नाही. म्हणजे लशीचा वापर होऊन सुद्धा <laughs> लस न झाल्यागतच आहे. शेतकऱ्यांना अशी चूक करू नका. साधारणतः लस ज्यावेळेस ते डायल्यूट येतं लशीचं आणि ती लशीची बॉटल येते ती एकमेकात मिक्स केल्यानंतर ती दोन तासाच्या आत वापरावी लागते. जर दोन तासाच्या आत वापरली गेली नाही तर लशीचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे अशा चुका करायच्या नाहीयेत. आणि <clears throat> जी आपण लस मिक्स केलेली आहे ती सुद्धा ज्यावेळेस ती वापरायची आहे त्याचे जे डायल्युंट आहे ते कमीत कमी एक ते दोन तास आधी फ्रीजमध्ये ठेवलं गेलं पाहिजे, जेणेकरून ते थंड होईल आणि थंड झाल्यानंतर ते पक्ष्यांना वापरता येईल प्रॉपरली. मग ते इंजेक्टेबल प्रकार एक असो किंवा तुम्ही वॉटर सोर्सिंगमध्ये देण्याप्रकारे असो. आता वॉटर सोर्सिंगचा विषय निघाला, तर तिसरी महत्त्वाची चूक म्हणजे लस ज्यावेळेस आपण ती पाण्यातून द्यायची असती, ती मिक्स करायची असती, ते पाणी कोणत्या प्रकारचं वापरतो याकडे शेतकरी अजिबात लक्ष देत नाही. त्यामुळे बऱ्याचदा लशी फेल जातात. थोडक्यात सांगायचं काय की जे आपण लस देण्यासाठी पाणी वापरतोय त्याचा पीएच काय आहे, पीएच मेंटेन आहे का हे बघितलं जात नाही. पीएच मेंटेन नसला की त्यात असलेले क्षारयुक्त पदार्थ त्या लशीचे घटक संपवून टाकतात. म्हणजे जो विषाणू आहे, आता आपण जी लस आणतो ना, दोन प्रकारचे लस येतात, एक म्हणजे ऍक्टिव्ह प्रकारची लस आणि इनॲक्टिव्ह प्रकारची लस. ऍक्टिव्ह म्हणजे जिवंत विषाणू, इनॲक्टिव्ह म्हणजे मेलेला विषाणू. आता जी रेग्युलर आपल्याकडे वापरली जाते ती ऍक्टिव्ह प्रकारची लस असती. ऍक्टिव्ह, आता तुम्हाला वाटेल की ऍक्टिव्ह म्हणजे जिवंत विषाणू दिला म्हणजे आजार येणार, असं नाही, तर ती अशक्त विषाणू ठेवले जातात त्यामध्ये, त्यामुळे ती आजार तो आजार पक्ष्यांना होत नाही. अं, आणि जे इनॲक्टिव्ह प्रकारचे असतात तर ते मेलेले विषाणूचे असते, पण ते जे कॉस्टली असल्यामुळं एफोर्डेबल होत नाही. कारण आपल्यासारखे छोटे छोटे शेतकरी सुद्धा असतात ज्यांच्याकडे शंभर दोनशे पक्षी असतात. त्या लशीची किंमत साधारणतः एका पक्षाला साडेतीन रुपये प्रमाणात जाते ज्यावेळेस ते हजार पक्षी असतात त्यावेळेस. आणि जर तुमचे शंभर दोनशे पक्षी असतात तर ते किती प्रकारे वाढले, पाच पटीनं किंमत त्याची वाढते, त्यामुळे ते शेतकऱ्यांना एफोर्डेबल होत नाही. आता पीएच मेंटेन नाही तर मग आता करायचं काय, तर त्याला अगदी सोपा पर्याय आहे. दूध पावडरची दहा रुपयाचे जे पॅकेट येतं आपल्या साधारणतः दहा लिटरच्या पाण्यात किंवा छोटं भांडे आपण जर ठेवत असेल तर त्यामध्ये ते दहा रुपयाची पुडी मिक्स करायचे. त्या दूध पावडरमध्ये असणारे कंटेंट त्यामधले पीएच मेंटेन करतो, क्षार न्यूट्रल करतो. न्यूट्रल केल्यामुळे त्या लशीवर इम्पॅक्ट होत नाही आणि ती लस चांगल्या प्रकारे पक्ष्यांना लागू शकते. दुसरा महत्वाचा भाग या पाण्यातला, आपण सॅनिटायझर केलेलं पाणी, म्हणजे आपण टाक्यामध्ये बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारचं सॅनिटायझर वापरतो, तर ते सॅनिटायझर त्या लशीला फेल करू शकतात, म्हणजे ती लशीचा उपयोग संपवू शकतात. मग अशा वेळेस जे तुम्ही पाणी पक्ष्यांना लसीसाठी ठेवणार आहे ते क्लोरीनयुक्त नसावं. या सॅनिटायझरमध्ये बऱ्याचदा क्लोरीन घटक असू शकतात, हे क्लोरीनयुक्त नसावं. क्लोरीनयुक्त असल्यामुळे ते लशी फेल जाऊ शकते. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे बऱ्याचदा अस्वच्छ पाणी, साबणाचं पाणी किंवा अशा सुद्धा गोष्टी होतात, ते मिक्स झालेलं पाणी ठेवलं जातं, अशा कंडिशनमध्ये सुद्धा ती लस फेल जाऊ शकते. शेतकऱ्यांनो काळजी घ्या, जी ज्यावेळेस आपण लसीकरण करतोय त्यावेळेस ते पाणी स्वच्छ असलं पाहिजे. थोडक्यात एखाद्या वेळेस तुम्ही ते गरम करून गार केलेलं पाणी वापरा किंवा फिल्टरवरती स्वच्छ, तुमच्या घरातल्या फिल्टरवरती स्वच्छ केलेलं पाणी वापरा आणि दूध पावडरचा वापर शक्यतो कराच. आणि त्या दूध पावडरबरोबर ते पाणी थंड म्हणजे मेंटेन राहण्यासाठी, त्याची उष्णता मेंटेन राहण्यासाठी बर्फाचे दोन चार खडे टाकले तर त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे होऊ शकतो. चौथी आणि महत्वाची चूक म्हणजे आपण जी लस देतोय ती लस कोणत्या वयात देतोय आणि तिची वेळ काय आहे, खूप महत्वाचा भाग आहे. कारण का एखादं लसीकरण जर पक्ष्यांना आपण ज्यावेळेस करत असतो त्याची प्रोटेक्शन तयार व्हायसाठी पक्ष्यांमध्ये, म्हणजे त्या आजाराच्या विरोधात लढायला शिकण्यासाठी लस दिल्यापासून साधारणतः एक आठवड्याचा तरी वेळ पक्षी घेतो. या पिरियडमध्ये त्या पक्षाला त्या आजाराच्या विरोधात लढायला शिकायला मिळतं. त्यामुळे लसीकरण हे वेळेत होणं खूप गरजेचं आहे. कारण वेळ चुकली आणि आजार आला अशा वेळेस आपण जी लस देतो, आता मगाशी चर्चा झाली की दोन प्रकारच्या लशीची चर्चा झाली की ॲक्टिव्ह लस आणि इनॲक्टिव्ह लस म्हणजे जिवंत विषाणू आपण पक्ष्यांना टोचत असतो. ज्यावेळेस आजार येतो त्यावेळेस ती लसीकरण करून कोणताही उपयोग होत नाही, उलट त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं आजार यायच्या आधी उपाययोजना म्हणून आपल्याला लस करायची असती. लस करताना साधारणतः प्रत्येक लशीचा दिवस आणि वेळ ठरलेली आहे, त्या वेळेनुसार ती लस करणं खूप गरजेचे आहे. आणि ती लस जर तुमच्या वेळेनुसार झाली नाही तर त्याचा काही उपयोग होत नाही. हा एक महत्त्वाचा भाग आहे यामधला. आणि पुढचा महत्त्वाचा शेतकरी पाचवा एक महत्त्वाचा भाग आहे की शेतकरी लक्ष देत नाही, सामान्य चूक करतो, ती म्हणजे त्या लशीची नोंद ठेवत नाही. नोंद न ठेवणं हे सगळ्यात मोठा घातक परिणाम आहे. कारण का, ज्या वेळेस समजा सातव्या दिवशी लस करायची आहे, चौदाव्या दिवशी करायची आहे, एकविसाव्या दिवशी करायची आहे, ज्यावेळेस तुम्ही ही लसीची नोंदीकरण ठेवत नाही त्यावेळेस पुढचा दिवस कधी येणार आहे, म्हणजे लसीचा दिवस कोणता आहे हे आपल्या सामान्यपणे लक्षात राहत नाही आणि सहज विसरून जातो. लस द्यायच्या वेळेच्या आधी चार दिवस, पाच दिवस, आठवडाभर, काही काही दिवस पंधरा पंधरा वीस वीस दिवस शेतकरी लेट करतात. ही खूप घातक गोष्ट होऊ ठरू शकते, कारण आजार कधी तुमच्या उमऱ्यावर दस्तक देईल हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळं लसीकरण वेळेत करणं खूप गरजेचं आहे गरजेचं आहे. आणि हे तुमचं होणारं लसीकरण आहे हे तुमचं भविष्यातलं खूप मोठं नुकसान टाळू शकतं. भविष्यात होणारं तुमचं अंड्याचं कमी होणारं पन्नास टक्केचं प्रोडक्शन थांबवू शकतं. कारण का ती जी आजार आहे, तो जो व्हायरस आहे ती बराच घातक परिणाम करून जातो. कारण आजार वरून जाताना असाच जात नाही, तर तो इंटरनली ऑर्गन्सवर परिणाम सुद्धा करून जातो. तुमच्या अंड्याचं पन्नास टक्केपर्यंत प्रोडक्शन डाऊन करणं, इंटरनल ऑर्गन फेल्युअर करणं, यामुळे तुमचं भविष्यात खूप मोठं नुकसान होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला खूप भविष्यातलं मोठं नुकसान टाळून देऊ शकतात. या शंभर टक्के फॉलो करा, यातली कोणतीही चूक करून नका, योग्य वेळेत योग्य ती उपाययोजना करा. यामुळे तुमचं चांगल्या प्रकारे पक्ष्यांचं आरोग्य राहू राहू शकतं. लसीकरण हे इलाज नाहीये, तर भविष्यातली केलेली आपली एक उपाययोजना आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो नियमित लसीकरण करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर नक्कीच आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि ही हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.